नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता निघालेलो आहोत मैत्रिणीच्या मुलाच्या लग्नाला आणि खरनार सर आवरून घेत आहेत. चला मग सोबत असा लग्नाला पण, आणि कुठे कुठे जातो, कोण कोण मैत्रिणी भेटतात ते पण बघा.
क्लासला राहायचो.
चला सगळ्या जणी लता
वर्षभर राहिलो, पण तरी त्यांना मग त्यांना मी आता बोलणार होती की बाबा आम्ही या दोघी
चला जळगावला लग्नाला चला.
सोबत राहायचो बुवा.
मंगलकडे जायचंय ना पहिले?
आणि हे सगळ्यांना मंगलकडे जायचंय.
मंगलकडे. पारोळा चौफुलीला त्यांना बोलवलं होतं. जळगावला आम्हाला लग्नाला जायचं आहे. मग तिथून त्या आणि आम्ही सोबत गेलो. मग गेल्यानंतर मंगलकडे तयारी केली सगळ्या.
हो, एकदम छान बघ.
हाय
हळदीला जाण्यासाठी निघालो आम्ही.
कर.
वरमाया आहे नवरदेवाच्या
बघितलं का सगळ्या वरमाया कशा नटल्या आहेत, एक नंबर छान दिसत आहेत सगळ्या.
म्हटलंय.
चला आता हळदीला जायचंय.
हळदीला जायचंय, चला.
सुषमाच्या मुलाच्या लग्नाची हळद.
लग्नाची हळद आहे.
आहा, वा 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 वा. अगं हात द्या, हात द्या. या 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 या.
हो हो.
पुढे आता गेटमधनं पडतं.
ते येत आहे ना जिजून, ते येत आहे ना.
हो, अगं तुम्ही दोघं येत आहेत का?
ए जोडीने या का मंगल?
नाही नाही, मी दुसरीकडे जातोय. ऍक्च्युली तिच्या चुलत भावाचं लग्न आहे.
पण पण तुम्ही उतरताय ना खाली?
हो का?
हा, पण ती तिकडे येते तुमच्याकडे, मला म्हणे तुम्ही तिकडे जा.
हा, अच्छा.
आता तिथे मला सगळे विचारतील तिला आणलं नाही.
या सगळ्या मैत्रिणींना तुम्ही आधी भेटलेले आहेत आपल्या घरी, म्हणजे चिखलोळला गेट टुगेदर केलं होतं त्यावेळेस आल्या होत्या आणि त्यात आता एक दोन वाढलेल्या आहेत.
इकडे बघा.
ओ खूप छान नियोजन होतं आज ना. साखरपुडा आणि हळद एकाच वेळेस होतं. तर साखरपुड्याचा समारंभ पहिले सुरुवात झालेली होती, म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. आणि साखरपुडा झाल्यानंतर आम्ही आता नवऱ्या मुलीला भेटत आहेत. तर खूप सुंदर अशी बार्बी डॉल असलेली ही नवरी, म्हणजे आमच्या सगळ्यांची सून बघा, खूपच छान सुषमाची सून. वा, एक नंबर, अगदी खूपच सुंदर आहे. चला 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 चला. सुषमाला घेऊ का?
ती म्हटली का? ती म्हटली का?
हे बघा, पोयतं टाकायचा कार्यक्रम आहे. खूप सुंदर गाणं बघा आपल्या खानदेशी पद्धतीचं, ऐका बरं का.
मोती बहरतवना.
इसनो किसनो कांड्या बरे, इसनो किसनो कांड्या बरे. राय रुक्मणी पैत करे, राय रुक्मणा मोती बहरतवना. इसनो किसनो कांड्या बरे, इसनो किसनो कांड्या बरे. राय रुक्मणी पैत करे, राय रुक्मणी.
पहिला नंबर लावलाय तर काय?
काय ग, पहिला नंबर लावला?
बिलकुल. 7 वाजेलाच बसून.
हळदीचा कार्यक्रम झाला आणि लगेच आम्ही ना जेवायला बसलो. म्हणजे पहिल्याच पंक्तीला आम्ही बसून गेलो होतो, कारण लांब जायचं होतं परत ना रूमवर. सगळ्याजणी मस्त एकत्र जेवायला बसलो आणि खूप मजा येत होती. एकमेकांना चिडवत होतो, मागच्या गोष्टी आठवत होतो की <laughs> जसं ना लहानपण पण असताना थोडंफार कॉलेजला असतानाचं, म्हणजे आम्ही तसं 11वीपासून एकत्र होतो सगळ्याजणी. आणि मग एकमेकींना भेटून ना असं वाटतं किती गप्पा माराव्या आणि किती नाही, बाकीच्या गोष्टी बाजूलाच राहतात आमच्या. मग पूर्ण वेळ प्रवासात आणि गप्पांमध्ये गेला आणि हा छोटासा व्लॉग मी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.